नमस्कार कोकणकर, मी अभि कोटकर, कोकण युवा सेवा संस्थेचा संस्थापक आणि अध्यक्ष. आजचा हा व्हिडिओ आहे आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू झालेलं, नुकतंच सुरू झालेलं, म्हणजे एक तारीखलाच ज्या हॉस्पिटलचं मोफत रुग्णालयाचं जे ओपनिंग झालं आहे त्या संदर्भात आहे. सर्वप्रथम मा.निलेश सांबरे साहेबांचे मनपूर्वक आभार की तुम्ही रत्नागिरीकरांची जी काही व्यथा आहे ती समजली तुम्हाला आणि आपण त्यांच्याकडे प्रशस्त असं मोफत रुग्णालय आपण बांधून दिलात. हे तुमचं तिसरं रुग्णालय आहे हे आम्हाला माहिती आहे, कारण मी स्वतः पालघरमध्ये राहतो, तर त्यामुळे मला ते माहिती आहे. पालघर, ठाणा आणि आता तिसरं जे झालं आहे ते आपल्या रत्नागिरीमध्ये झालं आहे. अशीच आपण रुग्णालयं प्रत्येक जिल्ह्यांमध्ये किंवा तालुक्या काही एक दोन तालुक्यांच्या मध्यभागी आपण उभारावीत, हीच आपल्याला माझी विनंती असेल. लवकरच आपण आपल्याला भेटण्यासाठी येत आहोत आपण कोकण युवा सेवा संस्थेच्या मार्फत आपल्या ग्रुपला घेऊन. आणि खरं तर मुळात मला आपल्या जनतेला सांगायचं आहे की बघा, ज्या वेळेला ही कामं म्हणजे नेते मंडळींची आहेत, म्हणजे जे आपले आमदार खासदार म्हणा किंवा जिल्हा वाईज जिल्हा समित्या किंवा जे काही असेल ते पंचायत समित्या, तर ह्यांची कामं आज एक सोशल वर्कर निलेश सांबरे साहेब समाजसेवक आहेत, सगळ्यांच्या परिचयाचे आहेत, तर ते करतायत. जी कामं या लोकांनी केली पाहिजेत, आमदार खासदार सभापती म्हणा किंवा अजून ज्या काही व्यक्ती आहेत जी झाली पाहिजेत. आता मला सांगा, रत्नागिरीमध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यांमध्ये प्रत्येक तालुक्यांमध्ये शासकीय रुग्णालयात माझं तर म्हणणं आहे की जर समजा ही रुग्णालयं जर आपण मोफत केली, फक्त तिथे तुम्ही ट्रीटमेंट मोफत करा, औषधोपचाराचा खर्च ते उचलतील जी काही मंडळी आहे. कारण का माहिती आहे का की खरंच खूप लोकांची अशी व्यथा आहे की तेवढा खर्च ते अफोर्ड नाही करू शकत प्रायव्हेटचा, तर त्यामुळे जी रुग्णालयं आहेत त्यांना व्यवस्थितरित्या तिकडे मशिनरीज वगैरे सगळं पोचवा, त्याच्यातून तुम्हाला पुण्य मिळेल. सगळीकडेच पैसा खायलाच पाहिजे असं काही नाही आहे. काही ठिकाणं अशी पण सोडा की जिथे तुम्ही सेवा करताय, म्हणजे पुण्य आणि पापाचा जे आहे त्याचा समतोल राखता येईल. ही गोष्ट मला बोलायची नव्हती पण बोलावी लागते, कारण का माहिती आहे का की आम्ही पण बऱ्याचशा हॉस्पिटल्सला वगैरे बघितलं आहे अवाढव्य खर्च. तुम्हाला माहिती आहे की मागचीच बदलापूरची काहीतरी केस होती, की पैसे भरल्याशिवाय तिथे ट्रीटमेंटला सुरुवात झाली नाही म्हणून त्या अ, रुग्णाचा मृत्यू झालेला. तर त्यामुळे अशा गोष्टी होऊ नयेत. डॉक्टर लोकांनीसुद्धा किंवा ज्या अ, हॉस्पिटल प्रशासनाने सुद्धा थोडंफार समजून घ्या आणि थोडंफार का होईना एक माणुसकी हा धर्म तुम्ही पाळावा एवढीच मनपूर्वक इच्छा आहे. आणि अ, पुन्हा एकदा मी सांबरे साहेबांचे आभार मानतो आणि अ, अशीच सेवा आपल्यातर्फे किंवा आपल्याकडून घडत राहो हीच अ, शिवरायांच्या चरणी आणि आई भवानीच्या चरणी प्रार्थना. जय कोकण.